केडगाव येथे संदीप दादा कोतकर युवा मंचच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त भंडारा वाटपाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, उद्योजक सचिन कोतकर, जिल्हा बँकेच्या संचालिका सुरेखा कोतकर, निखिल वारे, शकुंतला पवार, माजी नगरसेविका सुनीता कांबळे, लता शेळके, भूषण गुंड, क्षीरसागर महाराज आदींसह नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर विखे यांनी केडगावकरांशी संवाद साधला. केडगाव आणि परिसराचा कोतकर परिवारामुळे विकास झाला. भानुदास कोतकर यांच्या पावलावर पाऊल ठेवत माजी महापौर संदीप कोतकर आणि उपमहापौर सुवर्णा कोतकर यांनी विकास कामांद्वारे केडगावचा चेहरामोहरा बदलला, असे यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले. उद्योजक सचिन कोतकर आणि सहकारी यांच्या माध्यमातून अधिक चांगले काम करू, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. केडगावकरांनी कोतकर कुटुंबावर मोठे प्रेम केले, तसेच प्रेम आपल्यावर करा, आपण केडगावकरांच्या पाठीशी सदैव उभे आहोत, असे यावेळी पुढे बोलताना सुजय विखे यांनी नमूद केले. यावेळी उद्योजक सचिन कोतकर, माजी नगरसेवक सुनील कोतकर आणि सुनील उमाप यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
निवडणुका झाल्यात तर ठीक आहे, आता हा मासी मजाचा विषय तर आपल्याला एक सांगतो, नागरिकांची आहे. व दादा, आम्ही आज जो काय भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवला आहे त्याच्या मागे एक कारण असं आहे की माझं भाषण ऐकून ऐकून आता बऱ्यापैकी लोकांना रिपीट झालंय.
सगळ्यांना मनापासून खूप खूप एका तासामध्ये पाणी देता येईल एवढी मोठी पाणी योजना आम्ही सर्वांनी एकत्र मिळून.
यानंतर आपल्या लोकप्रिय
त्यामुळे कोणाचेच नाव मी घेत नाही. एखादा गडी
आपला विजय 100% निश्चितच आहे. आजच्या ह्या आपल्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन नगरसेवक माननीय मनोज चिक्को.
शहरातील असेल, नगर दक्षिणच्या उत्तरच्या असेल, आरणगाव रोड असेल, त्याचप्रमाणे.
मी अधिकृत उमेदवार असल्या कारणाने राजकीय भाष्य याच्यामध्ये करू शकत नाही, पण मी एक गोष्ट अवश्य सांगेन की जी इच्छा आणि जी मनोकामना सचिन आबांनी केली, जी मनोकामना संदीप दादांनी केली, मी प्रभू श्री रामाला आणि जी मनोकामना आदरणीय कोतकरताईंनी केली, मी प्रभू श्री रामाला नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढीच इच्छा व्यक्त करतो.
बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण राजकीय सभेमध्ये कधी योग आला तर बोलेल. केडगावमध्ये मला काय सांगण्यासारखं वेगळं काही नाही. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, जे केलं ते प्रामाणिकतेने केलं, नैतिकतेने केलं आणि समाज कल्याणासाठी केलं. समाज हा सुरक्षित राहून वाढावा, आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य मिळावं यासाठी संधी मिळाल्यास सदैव आयुष्यभर प्रयत्न करत राहील. एवढंच तुम्हाला या हनुमान जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मला पूर्णपणे विश्वास आहे की जो विकास माननीय भानुदास कोतकर साहेबांनी या केडगाव संदर्भात केला, त्यांचाच आशीर्वाद घेऊन माननीय संदीप दादांनी या केडगावचा चेहरा आणि खरं विकसित केडगाव हे या अहिल्यानगरच्या नकाशावर आणलं, त्यापेक्षा अधिक काम हे माननीय सचिन आबा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून मी माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या सहकार्याने निश्चित करून दाखवेल, हा विश्वास आपल्या पुढे व्यक्त करतो. आपण सगळेजण आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद जेवढं आपण कोतकर परिवारावर केलं तेवढंच प्रेम आणि आशीर्वाद आपण मला देखील कराल, माझ्यावर देखील विश्वास ठेवाल. या वाक्याने आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.